S news मध्ये आपलं स्वागत. खासदार धनंजय महाडिक यांनी निवडणुकीत सेनेचा भगवा झेंडा हातात घेतला असता मात्र माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी गोकुळ दूध संघाच्या स्वार्थी प्रेमापोटी धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी घेण्याची सक्ती केल्याचा गौप्यस्फोट महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलाय. शिवसेना भाजप युतीचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राजारामपुरी परिसरात आयोजित पदयात्रेवेळी ते बोलत होते.
प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज राजारामपुरीतील आग्नेय मारुती मंदिरापासून पदयात्रा काढण्यात आली. राजारामपुरी मुख्य मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेत शिवसेना जिंदाबाद, एकच निशाण धनुष्यबाण अशा घोषणा देत राजारामपुरी परिसरातील तालीम संस्था आणि मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं पदयात्रेत सहभागी झाले होते. राजाराम गार्डन इथं पदयात्रेत सहभागी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी गोकुळ ताब्यात ठेवण्याच्या स्वार्थातून महादेवराव महाडिक यांनी धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीची उमेदवारी घेण्याची सक्ती केली असा गौप्यस्फोट केला.
महाडकांचा, महादेवराव महाडकांचा जो जीव आहे, प्राण आहे, तो गोकुळ आहे. हा, आणि गोकुळ डिस्टर्ब होऊ नये म्हणून धनंजय महाडिक शिवसेनेच्या चिन्हावर न लढता राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याचा सल्ला त्याने दिला, किंबहुना त्याला सक्ती केली. हा माझा बॉम्बस्फोट आहे. हा,
कोणत्याही परिस्थितीत गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट होऊ देणार नाही असंही नामदार चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं.
आणि महादेवराव महाडकांना हे माहिती होतं की धनंजय महाडकांनी जर शिवसेनेचं तिकीट घेतलं तर गोकुळ फुटेल आणि बाकी लोकसभा, सीमा, देश, सुरक्षा याचा काही संबंधच नाही. गोकुळ, त्याचे टँकर आणि सगळं हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या गोकुळला मल्टी स्टेट महाराष्ट्र शासन होऊ देणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या एन ओ सी शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकत नाही.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष संजय पवार, विजय जाधव, दुर्गेश लिंगरस, माणिक पाटील चुयेकर, नगरसेवक विजय सूर्यवंशी, उद्योगपती चंद्रकांत जाधव, बाबा इंदुलकर, नगरसेविका जयश्री जाधव यांच्यासह राजारामपुरी परिसरातील तालीम संस्था आणि मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.